मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
महसूल अधिकाऱ्यांच्या निलंबनाविरोधात सध्या राज्यभर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन जे आहे ते सुरू आहे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि सध्या जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील संपूर्ण महसूल यंत्रणा जी आहे ती ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या पुण्यातील भोरच्या तहसील कार्यालयासमोर आलेलो आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर गेल्या 3 दिवसापासून या महसूल विभागाच्या कार्यालयाचं संपूर्ण काम जे आहे ते ठप्प आहे आणि त्यामुळे मोठी गैरसोय जी आहे ती ग्रामीण भागातील नागरिकांची होताना पाहायला मिळते. शासनाने Vidhansabha हिवाळी अधिवेशनात तहसीलदार मंडल अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना एकतर्फी अन्यायकारक पद्धतीने अचानक निलंबित केल्यानं या अधिकारी आणि कर्मचारी यांचं निलंबन रद्द करून सन्मानाने मूळ पदावर परत नेमणूक त्यांची व्हावी अशी मागणी जी आहे ती खरं तर या सर्व महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांची आहे आणि त्याच अनुषंगानं गेल्या 3 दिवसापासून या महसूल कर्मचाऱ्यांचं आंदोलन जे आहे ते राज्यभर सुरू असल्याचं पाहायला मिळतं. या संपूर्ण आंदोलनाचा फटका हा ग्रामीण भागातील नागरिकांना बसला आहे. नागरिकांची कामं यामुळं खोळंबलेली पाहायला मिळत आहेत. या आंदोलनामुळे खरं तर उत्पन्नाचे दाखले असतील, सातबारा फेरफार, जमीनविषयक कामांसह विविध शासकीय कामांसाठी आलेल्या नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. निलंबित 10 अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरील कारवाई मागे घेतली जात नाही तोपर्यंत सामूहिक रजेवर जाऊन आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार जो आहे तो खरं तर आंदोलकांनी व्यक्त केलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता शासन काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. शासनाने जर लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन असेच सुरू राहणार आहे आणि त्यामुळे नागरिकांची कामे जी आहेत ती अजून काही दिवस पुढची खोळंबण्याची शक्यता आहे. कॅमेरा पर्सन तुषार सेनेसह विनय जगताप, TV9 Marathi, Bhor, Pune.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.